पावसाळा म्हणलं की काहीतरी खमंग आणि कुरकुरीत खावं वाटतं. मग अशा वेळी हा पदार्थ एकदा बनवून ठेवला तर पावसाळा संपेपर्यंत खाऊ शकता आणि चवीला पण एक नंबर व संपेपर्यंत कुरकुरीत राहतो. तर चला मग हा कुरकुरीत नाश्ता बनवण्यासाठी सर्वात अगोदर एखादी कढई किंवा पॅन गॅसवर ठेवून त्यात एक वाटी पाणी टाकूया. मग नंतर त्यात साधारण एक बटरची वडी टाकायची. हवं तर तुम्ही बटरऐवजी तूप किंवा तेल वापरू शकता, पण बटरने चव चांगली येते, त्यामुळे बटरच वापरण्याचा प्रयत्न करा. मग नंतर त्यात चवीपुरतं मीठ व साधारण अर्धा लहान चमचा लाल तिखट आणि एक चमचा पांढरी तीळ टाकून एक लहान चमचा कलौंजी टाका आणि थोडंसं ढवळून मध्यम आचेवर पाण्याला एक छान उकळी यायची वाट पाहूया. आणि हो, हा चटपटीत पदार्थ आपण तांदूळ पिठापासून बनवणार आहे, त्यामुळे मी इथं एक वाटी तांदूळ पीठ घेतलंय. जर तुम्ही दोन वाटी पीठ घेत असाल तर दोन वाटी पाणी वापरा. आणि असं पाणी उकळायला लागलं की त्यात अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून थोडंसं ढवळायचं आहे. तर इथं आलं लसणाची पेस्ट पाणी उकळण्याच्या अगोदर टाकला तरी चालेल. आता यात तांदळाचं पीठ टाकू आणि मंद आचेवर गाठी मोडत मोडत व्यवस्थित मिसळून घेऊ. तर इथं लक्षात असू द्या की तुम्ही तांदळाचं पीठ कितीही वापरा, पण पिठाच्या समान प्रमाणात पाणी गरम करून घ्यायचं आणि मंद आचेवर व्यवस्थित मिसळून अशा प्रकारचं मिश्रण बनवायचं आहे. मग नंतर पूर्णपणे गॅस बंद करून याला थोडा वाफारा देण्यासाठी चार ते पाच मिनिट झाकून ठेवू. पाच मिनिटानंतर हे पहा, छान नरम झालंय. आता याला गॅसवरचं काढून थोडं थंड होऊ द्यायचं आहे, म्हणजे की हात लावू शकाल इतपत थंड झालं की थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकून मळत मळत कणिक बनवायचं. तर हा कुरकुरीत नाश्ता कमीत कमी साहित्यात बनतो आणि बनवल्यानंतर तुम्ही याला दोन ते तीन महिने आरामात साठवून ठेवू शकता. तुम्ही पाहू शकता की आपलं कणिक तयार आहे. आता याच्यातलं थोडंसं कणिक घेऊ आणि दोन्ही हात चालवत अगोदर लहानशी गोळी बनवायची. मग नंतर त्याला हाताने दाबून पातळ आणि चपटं बनवायचं आहे, अगदी व्हिडिओत दिसतंय त्याप्रमाणे. तर याच पद्धतीने एक एक गोळी बनवून सर्व नाश्ता एकाच वेळी बनवून घ्या. तर इथं मी पूर्ण कणकेचा हा नाश्ता बनवून घेतलाय. आता याला तळून घेऊया. तर त्यासाठी इथं मी अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं. आणि हो, सुरुवातीला तेल चांगलं गरम करायचं आणि नंतर असं एक एक नाश्ता सोडून तळायचं आहे. तर तेलात एकाच वेळी जास्त न सोडता कमीत कमी तळून घ्यायचं, जेणेकरून व्यवस्थित तळले जातील. आणि तळतेवेळी मंद आचेवर कुरकुरीत बनेपर्यंत तळायचं आहे. तसं तुम्ही पाहू शकता की आपला नाश्ता व्यवस्थित फ्राय झालाय. आता याला काढून सर्व नाश्ता अशाच पद्धतीने तळून घ्यायचं आणि हवाबंद डब्यामध्ये झाकून ठेवला तर संपेपर्यंत कुरकुरीत राहणार हे नक्की. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.